द्वारकेच्या राया वेळ का सखया लावियला. धावत आले भगवान, पण कधी आले? त्याच्यावर भार घातल्यानंतर. अजून पुढे सांगू, तो हत्ती ना गजेंद्र परिवार सहित गेला स्नान करायला सरोवरामध्ये आणि मस्ती करत होता, थोडा अहंकारी बी होता. मकराने पाय पकडला आणि ओढायला लागला. ओढायला लागल्यावर त्याला असं वाटलं सर्वसामान्य जीव असेल, मस्ती करत असेल, सोडून देईल. पण जेव्हा पाण्यामध्ये ओढायला लागला तर लक्षात आलं कोणीतरी विशेष आहे. परिवार म्हटलं, मला कोणी ओढतंय मध्ये, मला बाहेर काढा. मगर अशी वस्तू आहे, जमिनीवर जर आला तर कुत्राही फाडून खातो, पण पाण्यात गेला तर हत्तीलाही मारू शकतो, इतकी ताकद पाण्यामध्ये असते. अख्खा परिवार त्याला ओढतोय हत्तीला, एकटा मगर सर्व परिवारमध्ये ओढतोय. बरेच दिवस युद्ध चाललं, परिवार कंटाळून गेला. परिवार म्हणतो काय मजा नाही आता, किती दिवस याच्यासाठी लढणार आपण, म्हातारा आहे आज ना उद्या जाणार आहे, पिकलेलं पान एक ना दिवस कधी ना कधी गळणारच आहे. कोणाचं सांगतोय मी हे? हत्तीचं नाही सांगत आहे मी, आपलं सांगतोय. नारायण महाराज जर म्हातारा आजारी पडला तर दोन चार पोरं असली, कोण मुंबईला कोण नाशिकला, मुली दोन चार इकडे तिकडे बाहेर गावी असल्या तर घरी एखादा मुलगा राहतोच ना परिवारातला, एक तरी घरी राहतो बिचारा. तो घरून फोन करतो, बाबाचा आता शेवट शेवट आहे, एकदा तरी भेटून जा, सांगता येत नाही रात्र राहील की नाही बाबा. म्हणून ते नाशिक मुंबईवाले सर्व पोरं येतात, परिवारसहित लेकरं वगैरे घेऊन सर्व येतात, आठ दिवस राहतात. म्हातारा काय जात जात नाही. मग यांना जास्त निर्माण होते अडचण. हे म्हणतात आता करावं काय, म्हातारा जात बी नाही, जाता बी येत नाही, बरं आता करायचं काय? मग ते एकाची पत्नी म्हणते का हो मग किती दिवस थांबणार, मग पोरांची शाळा बुडते, तुमची ड्युटी असते, मग बघू ना येऊ ना मग जाईल तेव्हा. मग एक हळूच निघून जातो. मग लहान असतो त्याची पत्नी म्हणते मग आपल्याला लागलंय का, त्यांना नाही होतं का काही, आपलाच म्हातारा आहे का, मग आपला नाही का पोराची शाळा बुडत, चला बाप आपण बी. मग त्याला बी नाविलाज होतो, तो बी निघून जातो. मग मुली राहतात दोन चार अजून आठ दिवस. मग आता मुली बी अंदाज पाहतात, बाबा काय जाण्याचं नाव घेत नाही. मग मुली बाबाजवळ हळू जातात, म्हणतात बाबा ते काय आहे आता त्यांची ड्युटी असते ना, मग त्यांच्या डबाची अडचण होते ना, मग मला गेलं पाहिजे, येईल मी. एक एक करता सर्व परिवार निघून जातो. मग बाबाला लक्षात येतं आपल्याला, आपण ज्यांना वाटत होतं आपलं हे माझा हा माझा हा माझा, पण या जगामध्ये कोणीच कोणाचं, तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून. हे लक्षात आलं, कोणाच्या हत्तीच्या लक्षात आलं, कोणीच जगामध्ये आपलं नाही, देवाशिवाय पर्याय नाही. त्याने त्या सर्वातलं एक कमळ उचललं, आकाशात भिरकावलं, म्हटलं जगाचं कोणी नियंता असेल त्याने येऊन माझं रक्षण करावं. हे गोविंद हे गोपाल हे दया घना, नीर पिबन हे तू गयो सिंधु के किनार सिंधू बीच बसत ग्राह, चरण गयो पकारे. हे गोविंद हे गोपाल अब तू तारनहार. देवाला आवाज आला, हे गोविंद असं म्हटलं. भगवान वैकुंठात होते, जेवण करायला बसले होते. पहिला घास उचलला, मुखामध्ये टाकणार, थोडा आवाज आला, हे गोविंद. तसाच घास खाली टाकला, उठले आणि पळायला लागले. लक्ष्मण ते का हो, अहो जेवण सोडून कुठे निघाले? भगवान म्हटले हत्ती. शब्द काय वापरला? हत्ती. पण कसा वापरला पाहिजे? ह शब्द वापरला लक्ष्मीजवळ वैकुंठात, आणि ती शब्द वापरला मृत्यूलोकात हत्ती जवळ. ह ती इतक्या वेगाने आले. ह कहे लक्ष्मी ती कहे गजराज, आगे लगत गोली पीछे होत आवाज. इतक्या वेगाने आले, त्या हत्तीचं रक्षण केलं. कधी केलं? त्याच्यावर भार घातल्यानंतर केलं. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण, म्हणून या मनी म्हणून खेदू. तेव्हा असं आहे का, म्हणजे भक्त जोपर्यंत तुझ्यावर भार घालत तोपर्यंत तू मदत करत नाही, असं आहे का? देवा मग मी तेच काम करतो. काय माझं सर्वस्व तुमच्या चरणावर टाकतो. पाहे गुंतलो नेनता, नेनता म्हणजे अज्ञानपणामुळे. माझी असो तुम्हा चिंता, तुका ठेवे माथा पायी आता राखावे. चतुरा तू शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली.